हे असे जनावर, हे पत्र, असे माणसं राहतात घर करून. भरपूर माणसं असतात राहायला. हा का हे इकडं एकट्यात मावशी आहे शेतामध्ये. लई कॅमेरा हलायला लागलाय आमचा, काय करावा.
हम्म.
हा बघा हे अशी राहणं, पाऊस नाही काय नाही बघा,
पेरल्या नाही.
पेरण्या नाहीत काय नाहीत. माणसाला बघा ना, ह्याच्यावरच पोट आहे बिचाऱ्यांचे. कारखाना आणि हे आणि
आता आम्ही ऑटो घेतला तर कोण हाणे आणि इकडं आहे का गिराईक तसं?
नाही नाही, इथे एक उतरलं,
नाही.
हा.
एक उतरलं नाही.
तर हॅलो फ्रेंड, आपल्या गाडी माझी घरची असली ना तर आपल्याला कुठल्याही गोष्टीचं टेन्शन नसतं. नालाय मोठा वजन आणायचं, जरी आपण वजन घेतलं तरी आपण गाडीमध्ये ठेवू शकतो. खरं आहे का नाही बघा. तर हे लागला चढ आमच्या इथला जायचा म्हणताना कॅमेरा भरपूर हलतोय.
पाटा उडून गेला असतो. ते तसं असतं ना, तर मी झोपलं काय असतं इथं.
हो. हम्म. घरागणित झाले दोन दोन तीन तीन माण.
तर गिऱ्हाईक कोण लागत इथं?
बसून म्हणा.
हा, बाण
आमचं
कोणचं?
हे कट आणलाय.
तर बघा हे डोंगर सगळे हा बघा, आणि खाल्ला नजारा इकडून आलात आम्ही फ्रेंड. आणि एवढं हा का शेळ्या, कारण आम्हाला ना वाटत शिकडून आहे.
त्या मेंढ्या चरायलेल्या हे कोणतरी बसलीस का माय?
हा बघा मेंढ्या जरा
ते डोंगर दिसले असते ना
लयच.
गावात.
हा का हे आता हे असा धारूळचा रोड आहे हे. हे बघा कसलं
तीन किलोमीटरचा तीन किलोमीटरचा घाट आहे, तीन किलोमीटर.
तीन किलोमीटरचा घाट आहे. आम्ही भरपूर वेळ झालं चालताय इथून तिथून. हा बघा आता हा बघा ना, हे तर लय अवघड आहे. पण काय नाही भ्यायची गरज, देवसंग असल्यावर काय परमेश्वर आपल्याला ठेवतो आशीर्वाद. बघा हे तर चढ बघून घ्या, कोणाला पण माहिती आहे धारूर जागीरमाळ्याचा घाट अवघड आहे. तर फायनली आमचा चढ इथला थोडा संपलाय. इकडला नजारा बघा सगळा. आणि हा का आता इकडं वरला चाललाय.
आणि हे इकडं दिसतंय धारोळ, ते तिकडं पलकडलं. आणि या माणसाला पुढल्या काय झालंय, थांबलेत वाटतंय बोलायला. ते पुढं गाडीचे आली कुलची गाडी, कुलला गेलेले लेकर.
बोलाय.
ही आहे इटभट्टी, पहिला स्टॉप इटभट्टीचा आहे आमचा. तर इथं पडली प्लॉटिंग.
तो मस्त वाटा होता की गं.
फायनली आता आम्ही शिरलात धारूळ मध्ये जायला.
आठ
आता आम्ही धारूळ मध्ये चाललात. तर हो का इथं आहे माय, कसं काय अंदाज झालं की बाई, हे काय उपयोगच नाही ह्याचा.